शेतकरी मित्र आहेत गजानन गादेवार, माहूर माहूरचे आहेत ते. त्यांनी एक बातमी पाठवलेली आहे. बातमी बघा, तुमच्या अ, समोर आहे. जगातील सर्वात मोठे चक्रीवादळ महाराष्ट्राला धडकणार. अ, आपली बातमी आपल्या वेबसाईटवर अशा प्रकारचं ते काहीतरी आहे. जगातील सर्वात मोठे चक्रीवादळ महाराष्ट्राला धडकणार, हवामान विभागाची माहिती. आजचा हवामान अंदाज alert, I M D alert. त्याखाली लिहिले आहे, दिनांक पाच, सहा, सात, आठ जूनला जगातील सर्वात मोठे चक्रीवादळ महाराष्ट्राला धडकणार. आता याची सत्यता काय? तर कालच्या व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे मी सांगितलं की महाराष्ट्रात जवळपास सहा तारखेपासून अ, बऱ्याचशा ठिकाणी ढगाळ वातावरण निर्मिती चालू होईल. दुपारच्या वेळी ढगाळ वातावरणसुद्धा अनुभवायला येऊ शकते. आणि नऊ तारखेपासून आठ तारखेलाच काही ठिकाणी महाराष्ट्रात, जसं की लातूर, नांदेड, अ, मराठवाड्याचा काही भाग, या भागात थोडाफार पाऊस आठ तारखेला आपल्याला अपेक्षित आहे. त्यानंतर नऊ तारखेपासून हा पाऊस थोडाफार चालू होईल आणि दहा तारखेपासून या पावसाची शक्यता, दहा अकरापासून हा पाऊस वाढेल. ठीक आहे. परंतु जेव्हा जेव्हा आपण दररोज अ, मॉडेल उघडून पाहतो, अ, गेल्या पाच सहा दिवसापासून ही चर्चा आहे, परंतु मी जसं सांगितलं होतं की बंगालच्या उपसागरात आता हालचाली वाढायला पाहिजे, तर दर दिवशी मॉडेल हा पाऊस कमी दाखवत आहे. ठीक आहे. आणि ह्या जे अशा प्रकारच्या बातम्या तुम्हाला जे येत आहे, हे बातम्या म्हणजे शेतकऱ्यांना विचलित करणाऱ्या बातम्या आहे. अशा फालतू बातम्यावर तुम्ही बिलकुल भरोसा ठेवू नका. जिथे तुम्हाला विश्वास आहे तिथूनच तुम्ही बातम्या घ्या. हे अ, यांनी बघा I am डीचं नाव वापरलं आहे. म्हणजे बघा कसं हे हे करतात. म्हणजे एक तर ते ऑब्जेक्शनमध्ये पण सापडत नाही, कारण दोन वेगवेगळे वाक्य आहे कॉमा देऊन. आजचा हवामान अंदाज I am D अलर्टमध्ये, म्हणजे इंडियन मेट्रॉलॉजिकल डिपार्टमेंटचा अलर्ट हा वेगळा, आणि यांनी हेडलाईन बनवली की जगातील सर्वात मोठे चक्रीवादळ महाराष्ट्राला धडकणार. ठीक आहे. आता जगातील कोणते चक्रीवादळ सगळ्यात मोठे, म्हणजे कुठे इथे काय जगातील सगळ्यात मोठे चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात बनतात का? तर हे गोष्टी शेतकऱ्याला माहिती असायला पाहिजे. परंतु काही गोष्टी अशा असतात की शेतकऱ्यांना विचलित करण्यासाठी ह्या बातम्या असतात. तर अशा बातम्यावर तुम्ही भरोसा ठेवू नका. धन्यवाद.